चौधरी साहेब, हे काय शे?
हाई छत्रपती shivajimaharaj जवळ अफजलखानना कोतळा बाहेर काढायला घेतात ना, तेव्हा हाई चिलखत घालं होतं. आणि हाई जे पैर ना, हाई लढाईमा जिते वक्तर घालतस. यांना जर वार कया तर आपले लागत नाही.
मंडळी नमस्कार. आज आपण येल छेत सटाणा डेपोमा. तुम्ही म्हणशात बा, खरे साहेब, तुम्ही सटाणा डेपोमा काय करायनात? या मना सोबत ज्या शेत त्या शेत सटाणा डेपोना कंडक्टर वाहक श्री योगेश चौधरी आणि त्यासना छंद जो शे, हाऊ बयान भारी छंद शे. त्यानामुळे आज आपण सटाणा डेपोमा येल छेत आणि सटाणा डेपो जर पाया ना तर एकदम क्लीन दिसस, डायरेक्ट एअरपोर्ट सारखा, एकदम भारी. सगळीकडे स्वच्छता स्वच्छता, कुठेच घाण कचरा काहीच दखाव नाही तुमले. कारण सटाणा डेपोना मोरक्याच भारी शे ना. आगार प्रमुख श्री राजेंद्र आयरे साहेब, श्री आयरे साहेब यासनी सर्व कर्मचाऱ्यासना सहकार्यातून डेपो पूर्ण बदलाई टाका, डेपोनं स्वरूपच बदलाई टाका डायरेक्ट. आपण जर डेपोमा वनत ना तर तुमले एकच नंबर डेपो दखाय डायरेक्ट. महाराष्ट्रात अशा डेपो कुठेच दखाव नाही, इतकी स्वच्छता. इथला कर्मचारी बी भारी शेत, त्यासनं बी खूप सहकार्य शे स्वच्छता अभियानमा. आज सटाणा डेपोमा शिवछंद ऐतिहासिक साहित्य संग्रहालयना ज्या मालक शेत, म्हणजेच त्या कंडक्टर योगेश चौधरी यासनी सटाणा डेपोमा आज 6 जून निमित्त प्रदर्शन भरायल शे शिवकालीन साहित्यनं. तर त्यामुळे आज आपण सटाणा डेपोमा येल शेत आणि ते प्रदर्शन बी पाहणार शेत, तुमले बी दाखवणार शे मी ते प्रदर्शन. प्रदर्शन पावाना पहिले छत्रपती shivajimaharaj यासले अभिवादन करानं गरजनं शे, म्हणून पहिले छत्रपती shivajimaharaj यासले अभिवादन आणि त्यानिमित्त दोन शब्द मना राजासाठी. उंच उंच आकाशी अमुचे निशाण, त्यावर झळकती शिवछत्रपती. गड्या उंच उंच आकाशी आमुचे निशाण, त्यावर झळकती शिवछत्रपती. रयतेसाठी स्वराज्य निर्मिले बघ, कड्या कपारी गुंजती शिवछत्रपती. आया बहिणींचे रक्षण करते ती समशेर गड्या शिवछत्रपती. वदतो विचार अंगीकारतो आचार, वदतो विचार अंगीकारतो आचार, कोटी कोटी मुजरा शिवछत्रपती, कोटी कोटी मुजरा शिवछत्रपती. आज ज्यासनी 6 जून निमित्त शिवकालीन साहित्य वगैरे, नाणं, दुर्मिळ वस्तू यासना प्रदर्शन भरायला शे, त्या योगेश चौधरी यासनाकडून आपण संपूर्ण माहिती घेऊ आज. चला तर मग एकदम फास्ट. आणि सगळ्यासनी चॅनलला सबस्क्राईब कर द्या सुपरफास्ट. चला तर मग माहिती घेऊ.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती shivajimaharaj की जय.
छत्रपती shivajimaharaj पावानंतर आपल्या लक्षात येस की महाराजा डोकामा जो जिरेटोप घालतस तो खरा शे का खोटा शे हे आपले माहीत पडायला पाहिजे. त्यामुळे मनाकडे दोघी प्रकारातला मंदिर जे जिरेटोप म्हणतात ते मनाकडे शे. हाऊ जो पैरात केशी कलर ना हाऊ खोटा मंदिर शे. महाराज असा मंदिर कधी घाले नाहीत. हाऊ कलाकाराचा चुकीमुळे तयार व्हायल हाऊ मंदिर शे. पण इकडे जो पैरा तुम्ही सफेद कपडामा जो मंदिर दिसरा ना आणि छत्रपती shivajimaharaj जो डोकामा जो रास त्याला मंदिर म्हणतस, त्याला जिरेटोप म्हणतच नाही. तर अशा प्रकारातला मंदिर छत्रपती shivajimaharaj रोज घालेत आणि हाऊ जो शे हाऊ खोटा मंदिर शे आणि याला जिरेटोप म्हणत नाही, त्याला मंदिर म्हणतस. आपण पुढे पुस्तकं पाहू. हा, आणि महाराजांना हातात जी तलवार होती भवानी तलवार, ही भवानी तलवार सारखी दिसणारी खोटी पण त्यासारखी दिसणारी कृती म्हणता येईल आपले. त्या पद्धतीने ही आधी पुस्तकं स्थळ पाहू. तर आज मनाकडे छत्रपती shivajimaharajना इतिहास, मराठा साम्राज्य, छत्रपती संभाजी महाराज, पेशवा, 1818 पर्यंत आपला जो मराठा साम्राज्य होता त्यासाठी आपल्याकडे पुस्तकं आहेत. त्याला मग कादंबरी शेतात, चरित्र शेत, गडकिल्लातना पुस्तकं शेतस, छत्रपती संभाजी महाराज चरित्र शेत, पुस्तकं शेतस. हा, आता केळुसकरनी पहिलं चरित्र लिहिलं होतं, त्यांना केळुसकरना हे पुस्तक, बाबासाहेब पुरंदरेंनी लिहिले राजा शिवछत्रपती पुस्तक, नासी इनामदार लिहिलेचे शिकस्त कादंबरी, संभाजी महाराजनी कादंबरी, हा हिंदी पुस्तक शे जे महाराजांना वसंत मोदी लिहायचे. हाई रायगड किल्लाना दर्शन शे, 12 पुस्तकं त्यांना एकत्र करीन पुस्तक लिहेल शे. रायगडनी जीवनकथा, असा आपल्याकडे मराठी, हिंदी, इंग्रजी सगळा पुस्तकं आपल्याकडे तुमले मनाकडे तुमले पावायला भेटतील.
तर ही होती पुस्तकसनी माहिती मंडळी. तर या बाजूले काय शे आपण पाहू बरं, चला.
आता इथे तुम्ही जे पाहिलं ना, हाई पहिलं शे ज्या राजमाता जिजाबाई होतात त्यासनी shivajimaharaj लिहिलेलं पत्र शे, त्या पत्रांना आपले कात्रण सापडेल शे, ते कात्रना फोटो. हाई पत्र मोडी भाषामा जिजाबाईसनी छत्रपती shivajimaharaj लिहिलं होतं. हाऊ जो स्टॅम्प पेपर दिसला ना मोडी लिपीमा, हाऊ महाराष्ट्रातलं भोर संस्थान शे, त्या भोर संस्थानना शे. हाई खरेदी पत्र शे, 1892 सालनं खरेदी पत्र शे इंदोर संस्थाननं ते शे. हाई सांगली संस्थान, सांगली संस्थान, मिरज संस्थान, हाई कोल्हापूर संस्थानना स्टॅम्प पेपर शेत. हाई होळकर राज्याचे शे इंदोरनं संस्थाननं त्यांना स्टॅम्प पेपर शे. हाई ग्वाल्हेर शे. हाई 1919 साली इंदोर संस्थान एक साप्ताहिक चालू करे, त्यांनाही त्या काळात म्हणजे जवळ 100 वर्षापूर्वी ही साप्ताहिक पत्र शे.
बरं, इकडे काय शे?
इथे आपले इकडे आपले दिसले ना छत्रपती shivajimaharaj राज्याभिषेकाना टाइमले ज्या कॉईन ज्या नाणा चालू गया होतात त्या कॉईनना या फोटो.
आणि हाई जे दिसलं ना आपले, हाई महाराजांनी सोनानं जे कॉईन चालू काय होतं त्याला होन म्हणतात. हाई ते होन दुसरं नाणं शे. हाई होन महाराष्ट्र राज्य पोस्ट खातं जे शे त्यांनी हाई प्रकाशित काय होतं. हाई आपल्याकडे शे संग्रहालय. आणि इथे ज्या दिशी राहणार या तुमले तांबाना नाणं शेत ज्या. बाकी इथे मग वेगवेगळ्या देशातला वेगवेगळ्या येण्यातला नाणं शेत. हाई हैदराबाद निजामनं नाणं शे, ते संत ज्ञानेश्वर नाणं शे, बाकी वेगवेगळ्या नाणं शेत, स्टॅम्प पेपर शेत अजून.
मंडळी, ST महामंडळना ज्या कर्मचारी शेत त्यासले काय कमी समजू नका बरं. ST महामंडळकडे अशा कर्मचारी शेत काही काही ज्यासनाकडे फार प्रतिभा शे, प्रतिभावंत कलाकार शेत त्यासनाकडे वेगवेगळ्या प्रकारच्या कला शेत. हे तुम्ही पाहू शकता, इथे बॅनर लावायचे त्यासनं. आणि त्यासनापैकीच एक कलाकार म्हणजे श्री योगेश चौधरी. यासले इतिहासनी खूप आवड शे शिवकालीन साहित्य जमा करानी.
चौधरी साहेब, तुम्ही जे मांडेल छे इथे, तर हे काय शे बरं?
हाई भारतीय पोस्ट खातं जे शे, टपाल खातं, त्यांनी जारी करेल या जे शे, हाई छत्रपती shivajimaharaj स्टॅम्प 1974 साले पोस्ट काय होतं ते, त्यांना शे, त्यांना छत्रपती shivajimaharaj माहिती बी शे, याले ब्राउचर म्हणतस. हाऊ महाराजना फोटो शे, हाई स्टॅम्प पेपरनं शीट शे पूर्ण, जे 10 रुपयाना तिकीट होतं. या गडकिल्लासनी माहिती शे, बाजीराव पेशवा शेतस, महाराजना फोटोनं स्टॅम्प तिकीट शे, या कॅलेंडर शेतस. हा, आधी हाई जे पाहिलं ना तुम्ही, येनामा जी घटना घडेल शे, आग्र्याहून सुटका, शिवप्रताप दिन, राज्याभिषेक तारीख, तर या तारीखनी नोट आपल्याकडे पावायला तुमले भेटेल. राज्याभिषेकनी तारीख जी आज जी तारीख शे 6 जून 1674, तर ती तारीखनी नोट शे आपल्याकडे. हाई राजा कासाला भांड शे, पाणी नाही शे. हाई जी दिसरा नाही, हाई आपले लंडननी घड्याळ शे. हाई तुम्ही दिसरा नाही रे, 1747 लंडननी घड्याळ शे आपल्याकडे. हाई जपानमध्ये जे सैनिक होतात त्या वापरत सुरमईचा सैनिक होतात त्याचा हेल्मेट शे. हाई स्वीडन जी बोफोर्स तोफ शे, त्या बोफोर्सनी प्रतिकृती शे.
प्रतिकृती.
हा. या आपला ज्या पारंपरिक आपला ज्या भांडा होतात त्या भांडासनी दगडी भांडा शे.
या प्रतिकृती आहेत सगळ्या.
हा, हाई जे शे, हाई राजा रजवाडाचा काळमा त्या पानदान वापरत. आपण जसं आता घर पानदान पान खातच, तेव्हा त्या पानदान वापरासाठी हाई भांडं तेव्हा त्या वापरत. हाई जी पाहिलं ना, हाई मुस्लिम साम्राज्यामझार वापरणारा सुरमादानी शे. हाई ते सुरमादान आहे. हाऊ जो दिसरा ना, हाऊ लंडनमा बनेल कॅमेरा शे, मेड इन लंडनना कॅमेरा शे. हाऊ जो कडं पाहिलं ना तुम्ही, हाई कडं हत्तीना दातपासून बनायला ना कडं शे.
या ज्या वाट्या दिशी ना, या वाट्या चांदीने वाटी शे. येनामा कुंकू, हळद त्या काळात त्या राजे राणे वापरेत, त्यांना त्या भांडा शेतस. आणि आता आपण जर किलो वापरतस, तर किलो नव्हता, तर पहिले पूर्वी शेर, अर्धा शेर होतात. तर या भांडा या वजनी आपण त्या शेर, अर्धा शेर, 2 शेर.
हाई माहिती सांगा बरं.
हाई जो शे, हाऊ एक शेरना आठवा भाग शे.
शेरना आठवा भाग.
हा, इटे बी लिहिल शे, शेरना आठवा भाग. इटे बी लिहिल शे, शेरना चौथा भाग. हाऊ शेरना चौथा भाग, हाऊ शेरना दुसरा भाग, हाऊ एक शेर, हाऊ एक शेरना दुसरा भाग, हाऊ एक शेर शे, हाऊ 1.5 शेर आणि हाऊ जो शे, हाऊ सगळ्यात मोठा म्हणजे 2 शेर. याना पुढे बी 5 शेर, 10 शेर ते बी येस, पण आता हळूहळू आपल्याकडे वाढेल.
चौधरी साहेब, यासना संग्रहमा ते तलवारी बी शेत भो. चला मग तलवारीसनी माहिती घेऊ त्यासनाकडूनच.
सांगा साहेब.
आता हाई जी तलवार पाहिजे ना तुम्ही, हाई तलवार महाराष्ट्र काळात तिसरी त्यांना थोडासा बदल करीसन तयार करला हे तलवार शे. याले मराठा धोप म्हणतात. हाई मराठा धोप मुल्हेरी मूठ, हाई जो मूठ शे, याले मुल्हेरी मूठनी मराठा धोप याला म्हणतात. यानामा त्याच प्रकारमा मराठा वक्र धोप याला म्हणतात. हाई सुद्धा मराठा धोप वक्र धोप शे, हाई छोटी शे. या बाकी खंडा प्रकार म्हणजे या छोट्या प्रकारच्या तलवारी शेतीस. या सुद्धा मुल्हेरी मुठण्या छोट्या तलवारी शेतीस. या
मंडळी, तुमले घोडखिंड आठवस का? गड आला पण सिंह गेला. म्हणजेच बाजीप्रभू देशपांडे, ज्यासनी घोडखिंड पावन कही, अशा बाजीप्रभूसनी जो दांडपट्टा चालायला होता, त्या प्रकारातला हा दांडपट्टा शे.
पावन खिंड म्हणजे घोडखिंड जी होती, बाजीप्रभू देशपांडे त्यासनी दोघी हातात असा घालीसन तो फिराया होता, ते दांडपट्टा असा म्हणतात.
दांडपट्टा.
दांडपट्टा तलवारपेक्षा बेकार होता. आणि हा जो जडबदक शे, येले म्हणतात विटा. हा आपला मराठा सैनिक तयार करेल एक हत्यार शे. भाला फेकाय गया तर आपला हात काही राही नाही. त्यामुळे येले बांबू लायसन दोरीना हात सया गई, शत्रूला पोटा घालता ये आणि आपला हात परत आणता ये. असा विटा शस्त्र आपण तयार केलं. आणि ते ज्या तुम्ही दिसते ना, या ज्या भाला शेतस, या भाला मोठासपासून छोटासपर्यंत या भाला शेत. येनामा तुमले काही घोडदळ शेत, काही पायदळ शेत, काही मुघल शेतस, काही मराठा भाला आपले पावाले भेटले. हा जो दिसरा ना, हाऊ तोपना गोळा शे, जो फुटेल शे, वापरेल तोपना गोळा शे. हाऊ लोखंडी, हाऊ छोटी तोपना दगडी गोळा.
वापरेल तोप.
आणि आता यानामा तुम्ही जे पाही राहणार, या शेत कट्यारी. मग यानामा हाई जी कट्यार शे, हाई विजापुरी कट्यार शे ना, तुमले डिझाईन तुमले पावाले भेटी, हे डिझाईन शे, हे डिझाईन शे, येले तर विजापुरी कट्यार. आणि या ज्या शेत, या लहानी, या इसने पाट बी तुमले दिसी राहणी, या बाल कट्यारी याले म्हणतात. हाई थोडी खराब व्हायला शे, पण हाई बाल कट्यार तवळ आणि हाई सगळ्यात भारी लोकांना आवडणारं वाघनखं, जे छत्रपती shivajimaharaj अफजल खानना कोतवाल बाहेर काढा होता असं म्हणतं, आणि ते वाघनखं. आणि तुम्ही पाहू शकतास, हाऊ जो शे याले बिचवा म्हणतस.
बिचवा.
हा, विंचूनी जशी नांगी राहस ना, ते नांगीना सारखं इथे पाहतस शे, त्यामुळे याले बिचवा असं म्हणतस. हाई परशु कुऱ्हाड, हाई त्यांना मग छोटी कुऱ्हाड शे. आणि या ज्या तुम्ही दिसी राहणार त्या सगळा या बळी देवाना कुऱ्हाड शेतीस, त्याचे चंद्रहास म्हणतात तिला, बळी देवाना कुऱ्हाड शेतीस.
हे काय शे हो?
या ज्या शेतस, जसं आपला घरले आपण सुरक्षा म्हणे कुलूप लावतोस, छोटं मोठं कुलूप, टाटानं कुलूप, गोदरेजचं कुलूप लावतोस, तसं तसना ज्या सरदार होतात त्या सरदारसना घरातले कुलूप, राजवाडा होतात, किल्ला होतात, त्या किल्लासना दरवाजा लावणारा ह्या कुलूप शेतस.
जुना काळातला.
जुन्या काळातला कुलूप शेतस.
हे काय शे चौधरी साहेब?
अहो छोटा अडकित्ता खाऊ घे. अहो जो पाहिला ना तुम्ही, अहो मोठा अडकित्ता, तर आता एवढा मोठा अडकित्ता काही भेटत नाही. आता आपल्या जो भेटत, अहो आता सोपा आहे ना खांड मोडायला, अहो छोटा अडकित्ता भेटत. अहो जो अडकित्ता तुम्ही दिशी ना, हा अडकित्ता त्या काळमा जर महाराजसनी जर काही शिक्षा दिदी, काही चुकी, काही चोरी, काही गुन्हा, काही शिक्षा दिदी आणि तसं वाटणं की यांना बोटं कापा शिक्षा शे, तर या यांना बोटं ठेवाना आणि कापाना, यामुळे एवढा मोठा.
अरे चौधरी साहेब, हे काय शे हो?
हाई छत्रपती shivajimaharaj जेव्हा अफजल खान कोतवाल बाहेर काढायला घेतात ना, तेव्हा चिलखत घालं होतं. त्यामुळे अफजल खानचा वार केता पाठमा, ते यानामुळे वासना होतात, याला चिलखत म्हणतात. आणि हाई जे पाय राहणार, हाई लढाईमा जिते बत्तर घालतस, यांना जो वार कया तर आपले लागत नाही. आणि हाई जे शे, हाई डोकामा घाला आपण, याला जाळी बी राहस, डोकामा कोणी वार कया तर आपले वाचू शकत आणि जाळीनं आपले फायदा होत त्यामुळे लढाईमा आपले.
उचला बरं ते.
मंडळी, आज शिवकालीन साहित्य, नाणा, त्यानंतर छत्रपती shivajimaharaj चरित्रवर पुस्तकं हे पायसन, प्रदर्शन पायसन खूप भारी वाटणं, एकदम मस्त वाटणं आणि सर्व प्रवासी वर्गाने खूप मोठ्या प्रमाणात या प्रदर्शनले दाद दिली. सटाणा डेपो कायम महापुरुषसना जयंत्या वगैरे साजरा करामा नेहमी अग्रेसर रास. मोठ्या प्रमाणात, मोठ्या उत्साहात सगळ्या जयंत्या, पुण्यतिथ्या इथे साजऱ्या होतीस. आणि असे प्रदर्शन जर तुमना गावमा भरावणं होई, शाळामा भरावणं होई किंवा एखादा कार्यक्रम निमित्त तुमले भरावणं होई, तर निश्चितच श्री योगेश चौधरी यासले फोन करा. फोन नंबर बी येथे देल छे.
योगेश चौधरी यासनाकडून तुमले अधिक माहिती मिळी.
मंडळी, हा व्हिडिओ तुमले कशा वाटना हे कमेंटमा नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला DK खरे ऑफिशियल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओले जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय.